महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपूर वरवाडे नगरपरिषद निवडणूक प्रभाग क्रमांक 5मध्ये भाजप उमेदवारांची प्रचार रॅली. रॅलीत महिलांची उपस्थिती लक्षणीय ठरली. शिरपूर वरवाडे नगर परिषद पंचवार्षिक निवडणुकीत राजकीय वातावरण तापलेलं असून प्रभाग क्रमांक 5मध्ये आज भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी प्रचार रॅली काढत मतदारांचा कौल मिळवण्यासाठी जोरदार शक्ती प्रदर्शन केले. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार चिंतनभाई पटेल तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार डॉक्टर वृषाली अतुल बडगुजर आणि राजेंद्र जगदीश अग्रवाल यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली कुंभारटेक परिसरातून सुरू झाली. माघारीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर निवडणुकीचं चित्र स्पष्ट होताच आज सकाळपासूनच उमेदवारांनी जनसंपर्क मोहिमेला वेग दिला आहे. नगरपालिकेच्या पाठीमागील भाग उमेदवार डॉक्टर वृषाली बडगुजर यांचे पती डॉक्टर अतुल बडगुजर यांचा मुख्य कार्यक्षेत्र असल्याने येथे रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. विशेषतः महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. अनेक महिलांनी हातात भाजपाचा झेंडा घेऊन उमेदवारांचे स्वागत केले. स्थानिक नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा उभे राहून उमेदवारांना प्रतिसाद दिला. रॅलीदरम्यान वातावरणात घोषणाबाजीचा उत्साह पाहण्यास मिळाला. उमेदवार डॉक्टर वृषाली बडगुजर, राजेंद्र अग्रवाल यांनी परिसरात आधीपासूनच चांगले जनाधार असल्याचं दिसून आलं. डॉक्टर वृषाली बडगुजर कोरोना काळात त्यांच्या पती डॉक्टर अतुल बडगुजर यांनी कुंभारटेक भागातील शेकडो नागरिकांना मोफत रुग्णसेवा पुरवली होती. ऑक्सिजनची कमतरता, औषधांची अभावाची परिस्थिती असताना त्यांनी अनेक गरजू रुग्णांना तातडीची मदत केली होती आणि त्या कामाची दखल घेत मतदारांनी आज रॅलीत मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला. त्याचबरोबर राजेंद्र जगदीश अग्रवाल हे शहरातील प्रतिष्ठित व्यापारी असून समाज उपयोगी कार्यासाठी त्यांची ओळख आहे. मदतदान आणि सामाजिक उपक्रमांमध्ये त्यांचा नेहमीच पुढाकार असतो. प्रचार रॅलीदरम्यान उमेदवारांनी विविध भागात थांबून नागरिकांशी संवाद साधला. प्रभागातील पाणीपुरवठा व्यवस्थेतील त्रुटी, रस्त्यांची खराब अवस्था, गटारींची समस्या, स्ट्रीट लाईटची अडचण अशा अनेक मुद्द्यांवर नागरिकांनी तक्रारी मांडल्या. त्यातच उमेदवारांनी निवडून आल्यास सर्व समस्यांचे नियोजनबद्ध निराकरण करण्याचे आश्वासन दिले. यावेळी युवा कार्यकर्त्यांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. घराघरात जाऊन भाजपाचे कार्यकर्ते मतदारांना मतदानासाठी आवाहन करत होते. शिरपूर वरवाडे नगर परिषदेला सक्षम आणि पारदर्शक नेतृत्वाची गरज आहे. प्रभाग क्रमांक 5 हा शहराच्या मध्यवर्ती भागात असून येथे मूलभूत सुविधांचा प्रश्न महत्त्वाचा आहे. आम्ही विकासाला प्राधान्य देत सुशासन देऊ, असे ते म्हणाले आहेत. एकूणच प्रभाग क्रमांक 5मध्ये आजची प्रचार रॅली ही निवडणुकीतील वातावरण आणखीन रंगवणारी ठरली. उमेदवारांचा उत्साह, नागरिकांची उपस्थिती, महिलांचा सहभाग लक्षवेधी ठरला. आगामी मतदानात या रॅलीचा सकारात्मक परिणाम दिसेल अशी कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे.